आज तासगाव इथे वंचित बहुजन आघाडी आणि तसेच स्वाभिमानी विकास आघाडी या दोन्ही आघाड्यांचा एक जे पॅनल आहे त्याच्या प्रचारासाठी इथे उपस्थित राहिलो. आपण जर बघितलं तर संजय काका पाटील यांचं जे काम आहे त्या कामाच्या मागे आणि त्यांच्या विकास कामाच्या मागे खूप मोठा असा लोकांचा ओढ आहे आणि त्याचबरोबर खूप मोठा सपोर्ट हा त्यांना तसाही तासगावमधनं नेहमीच मिळत राहतो. त्यांच्याबरोबर आता वंचित बहुजन आघाडीची भर पडलेली आहे आणि ही आघाडी जी झाली आहे ती आत्ता तरी आमच्या सगळ्या सर्वेसप्रमाणे लीडवरती आहे आणि नक्कीच विजय मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने ठिकठिकाणी उभे राहते. बऱ्याच ठिकाणी ही युतीमध्ये पण आहे. जसं आपण बघता तासगाव इथे स्वाभिमानी विकास आघाडी बरोबर आहे, तसं काही ठिकाणी काँग्रेस बरोबर सुद्धा युतीमध्ये, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युतीमध्ये, शरद पवारांबरोबर, आणि ठिकठिकाणी वंचित बहुजन आघाडी ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच रिझल्ट देईल. कारण याचं कारण एक सोपं आहे की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि आमदारकी आणि खासदारकी या कार्यकर्त्यांचा कधी निवडणुका नव्हत्या, यांच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होत्या आणि आता वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ह्याच्यामध्ये सगळ्यांना येड लावणार आहे.
भविष्यात हीच आघाडी पुढे राहील झेडपी किंवा
नक्की राहील. मी काकांचा आशीर्वाद असेल तर नक्कीच राहील.
केली. 26 तारखेला आम्ही त्यांना सभा मागितली होती. संविधान दिन म्हणून 26 तारीख आहे, पण त्यांना अन्य ठिकाणी जाण्याचं असल्यामुळे त्यांनी 22ला दिली. प्रचाराचा शुभारंभ आज केला त्यांच्या हस्ते. एक देशाला नव्हे जगामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ज्यांनी संविधान दिलं या देशाला, 12 बलुतेदारांना त्यांनी सगळा कायदा आणि या सगळ्या पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला. अशा पद्धतीनं आज ती मंडळी काम करतायत. सुजातदादांनाही मनापासून तासगावकरांनी पाहण्यासाठी ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली.
म्हणतो थोडं.
आम्ही त्यांच्याशी हीच विनंती केली की गट तट पक्ष पार्टी जात धर्म याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि सर्व जातींच्या बरोबर सलोख्यानं राहणारी हे तासगाव आणि तासगाव तालुक्यातली माणसं आहेत.
बस, हा.
तिथं कुठलाही जातीवाद आपल्याला दिसून येत नाही आणि आज यांच्या रूपानं पुन्हा या आघाडीला मोठं बळ मिळालं. उद्या ती जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये सुद्धा निश्चितपणानं राहू. मला या निमित्ताने एवढीच विनंती करायची आहे की लोकसभेला बाळासाहेबांनी विशाल पाटलांना सपोर्ट दिला आणि त्या विजयाच्या सभेमध्ये त्यांनी जी ताकद लावलेली होती त्यामध्ये मला सुद्धा पराभव पत्करावा लागला. एवढी मोठी शक्ती या कुटुंबाकडे आहे. आज पुन्हा आम्ही सगळे एकत्रितरित्या काम करतोय. शेतकरी, जनता, वंचित या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही हे काम करतो.
मॅडम अक्कल गेला जरा जरा.
काका, विकासाचा काय मुद्दा असणार आहे तुमचा?
हा, ओके.
विकास या तालुक्यातल्या जनतेनं पाहिलाय.
पण लोक आज अडचणी आहेत, शेतकरी अडचणीत आहेत. कर्जमाफी ही शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. पूर्णपणानं कर्जमाफी झाल्यानंतर हा शेतकरी आणि जनता या ठिकाणी उभा राहील. अतिवृष्टी आणि अवकाळी वादळ यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान झालेलं आहे द्राक्ष बागायतदारांचं आणि शेतकऱ्यांचं. तोही लढा आम्ही यांच्याशी बोललो, तोही लढा लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही उभा करू.
या निवडणुकीकडे कसे बघता आणि विजयाची कितपत?
सध्या
म्हणजे समोर भाजप आहे आणि सत्ताधारी आमदार पण.
आणि आमदाराच्या बाबतीत सध्याच्या आमदाराबाबत सुद्धा नाराजी व्यक्त होत आहे.
सगळे पक्ष आहेत आणि आपण आघाडी या लोकांच्या जीवावर केलेली आहे, त्यात पाठिंबा आंबेडकर कुटुंबांचा मोठा आहे. तेव्हा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असल्यामुळे मोठ्या फरकानं आपण या ठिकाणी निवडून येऊ.
सध्याच्या आमदाराबाबत इथं तीव्र नाराजी आहे.
नाराजी आहे.
नुसतं विकासाची कामे होत असताना दिसत नाहीत असं नागरिकांचं म्हणणं आहे.
पोस्टर पाहिजे
एक वर्ष झालं ते आमदार झालेले आहेत, थोडस वेळ देऊया आणि मग त्यावर भाष्य करूया.
नाही, ही आघाडी कायम ठेवणार तुम्ही?
हो, ही आघाडी काय होतं.
सांगितले.
ओके.
वायरा काढा व्यवस्थित, वायरा काढा, वायरा.